हॅलो टू ऑल फ्रेंड्स, कसे आहात सगळे? Radio M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर विचार ऐकून करूया. यश आणि अपयश हे आपल्या विचारांवर निर्भर आहे. आपण मान्य केलं तर अपयश आणि ठरवलं तर यश निश्चितच मिळतं. मित्रांनो, आज आहे नऊ मार्च. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपलं दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. लेबेनॉन या देशाचा नऊ मार्च हा शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आजच्याच दिवशी एकोणीसशे बावन्नमध्ये पुणे येथे पेशवे उद्यान प्राणी संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आले होते. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये सूर्यमालेतील सर्व ग्रह सूर्याच्या बाजूला आलेले असण्याचा अपूर्व योग घडला होता. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये युगोस्लोव्हियाचे अध्यक्ष स्लोबादोन मिलोसोव्हिच यांच्या विरुद्ध राजधानी बेलग्रेडमध्ये प्रचंड निदर्शने करण्यात आली. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये कवी आणि लेखक डॉक्टर हरिवंशराय बच्चन यांना नवी दिल्ली येथे के के बिर्ला प्रतिष्ठानद्वारे आयोजित समारंभात पहिला सरस्वती पुरस्कार उपराष्ट्रपतींच्या हस्ते देण्यात आला होता. एकोणीसशे एकोणसाठमध्ये बार्बी या बाहुलीच्या विक्रीस सुरुवात झाली होती. लहान मुलांना बार्बी ही खेळणी सर्वात जास्त लोकप्रिय आहे. आजच्या दिवशी एकोणीसशे छप्पन्नमध्ये शशी थरूर यांचा जन्म झाला. ते केंद्रीय मंत्री व अर्थतज्ञ आहेत. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये उस्ताद झाकीर हुसेन यांचा जन्म झाला. ते तबलावादक आहेत. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये रॉबर्ट जेम्स उर्फ बॉबी फिशर यांचा जन्म झाला. ते अमेरिकन बुद्धिबळपटू व ग्रँडमास्टर होते. त्यांचा मृत्यू सतरा जानेवारी दोन हजार आठ रोजी झाला. आजच्याच दिवशी सोळाशे पन्नासमध्ये संत तुकाराम हे वैकुंठवासासाठी गेले होते. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये अमेरिकेचे बी ट्वेंटी नाईन विमानांनी जपानच्या टोकियो शहरावर हल्ला केला होता. हा बॉम्ब हल्ला होता. यात एक लाखांहून अधिक लोक मृत्युमुखी पडले होते. चौदाशे चोपन्नमध्ये अमेरिगो वेस्पुची यांचा जन्म झाला. ते इटालियन खलाशी होते. एकोणीसशे तीसमध्ये डॉक्टर you म पठाण यांचा जन्म झाला. ते संत साहित्याचे व्यासंगी अभ्यासक होते. आजच्याच दिवशी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मेनाकेम बेगिन यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. ते इस्रायलचे सहावे पंतप्रधान व नोबेल पारितोषिक विजेते होते. त्यांचा जन्म सोळा ऑगस्ट एकोणीसशे तेरा रोजी झाला. अठराशे त्रेसष्टमध्ये लक्ष्मण बापूजी उर्फ भाऊराव कोल्हटकर यांचा जन्म झाला. ते गायक आणि नट होते. त्यांचा मृत्यू तेरा फेब्रुवारी एकोणीसशे एकमध्ये झाला. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये के आसिफ यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते हिंदी चित्रपट दिग्दर्शक, निर्माता, पटकथा लेखक होते. दोन हजार बारामध्ये जॉय मुखर्जी यांचा मृत्यू झाला.
ते चित्रपट कलाकार आणि दिग्दर्शक होते. त्यांचा जन्म चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये झाला. आजच्याच दिवशी दोन हजार साली उषा मराठे खेर उर्फ उषा किरण यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृती दिन आहे. त्या शंभराहून अधिक चित्रपटात व रंगभूमीवर अभिनेत्री तसेच मुंबईच्या नगरपाल होत्या. त्यांचा जन्म बावीस एप्रिल एकोणीसशे एकोणतीसमध्ये झाला. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये देविका राणी यांचा मृत्यू झाला. त्या अभिनेत्री होत्या. त्यांना पद्मश्री, दादासाहेब फाळके व सोव्हिएत लँड नेहरू पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांचा जन्म तीस मार्च एकोणीसशे आठ रोजी झाला. अठराशे नव्याण्णवमध्ये राजकवी यशवंत दिनकर पेंढारकर यांचा जन्म झाला. आज त्यांची जयंती आहे. त्यांचा मृत्यू सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झाला. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये के आसिफ यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृती दिन आहे. ते हिंदी चित्रपट दिग्दर्शक, निर्माता व पटकथा लेखक होते. त्यांचा जन्म चौदा जून एकोणीसशे बावीस रोजी झाला. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये सर होमुर्सची पेरोशा तथा होमी मोदी यांचा मृत्यू झाला. त्या आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते उद्योगपती, प्रशासक व संसदपटू होते. त्यांचा जन्म तेवीस सप्टेंबर अठराशे एक्क्याऐंशीमध्ये झाला. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये विल्हेम पहिला याचा मृत्यू झाला. ते जर्मन सम्राट होते. त्यांचा जन्म बावीस मार्च सतराशे सत्त्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे एक्कावन्नमध्ये हान्स क्रिस्टियन ओरस्टेड यांचा मृत्यू झाला. ते डॅनिश भौतिकशास्त्रज्ञ होते. त्यांचा जन्म चौदा ऑगस्ट सतराशे सत्याहत्तरमध्ये झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौतीसमध्ये युरी गागारिन यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते पृथ्वी प्रदक्षिणा करणारे पहिले अंतराळवीर होते. त्यांचा मृत्यू सत्तावीस मार्च एकोणीसशे अडुसष्ट रोजी झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसे वाटले ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.